तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत kharvas. आता ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी म्हणून सांगते, kharvas ही गाई किंवा म्हशीच्या दुधाचं वासरू झाल्यानंतर येणाऱ्या पहिल्या दुधापासून बनवलेला एक पदार्थ असतो. आता प्रत्येक भाषेमध्ये ह्याला वेगवेगळं नाव आहे. आपण मराठीमध्ये ह्याला kharvas किंवा चिकाचं दूध असं सुद्धा म्हणतो. आता ह्या दुधाचं वैशिष्ट्य म्हणजे हे दूध आपल्या साध्या दुधापेक्षा खूप घट्ट, पौष्टिक आणि प्रथिनांनी भरलेलं असतं. चला तर मग या दुधापासून पौष्टिक आणि चविष्ट असे kharvas पटकन बनवून घेऊया. सर्वात आधी मी इथे दीड लिटर दूध घेतलेलं आहे. हे म्हशीचं पहिल्या सांजाचं म्हणजे पहिल्या दिवसाचं दूध आहे. साधारणतः पाच दिवसांपर्यंत हे दूध आपण हा पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकतो. पहिल्या दिवशीचं दूध खूप घट्ट असतं, त्यामुळे ह्याच्या वड्या खूप सुंदर आणि छान बनतात. दीड लिटर दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारणतः पावणे तीन वाटी असं साखर घेतलेली. वजनाने म्हणाल तर तुम्ही अडीचशे ते पावणे तीनशे ग्रॅम साखर मी इथे वापरलेली आहे. आता ही साखर दुधामध्ये टाकल्यानंतर आपल्याला संपूर्णपणे विरघळून घ्यायची. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मी जेवढी साखर टाकली आहे त्या प्रमाणामध्ये वड्या खूप गोड होत नाहीत, आपल्या मीडियम गोड अशा बनतात, त्यामुळे एवढं प्रमाण अगदी योग्य आहे. अगदी काजू कतलीलाही मागे टाकेल इतका सुंदर kharvas लागतो. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्या शरीरासाठी उपयुक्त असलेल्या गोष्टी असतात, त्यामुळे हा पदार्थ एकदा नक्की बनवून बघा. आता मी यामध्ये ना दोन चमचे वेलची पूड टाकलेली आहे. ही फक्त वेलची नाही आहे, यामध्ये थोडीशी साखर, वेलची आणि जायफळ हे तिन्ही पण मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. तुम्ही जर नॉर्मली वेलची पूड टाकत असाल तर अर्धा चमचा वेलची पूड आणि अगदी पाव चमचा किसलेलं जायफळ टाकायचं आहे. ह्याच्यामुळे चव खूप छान लागते, वेलचीमुळे त्याला एक छान फ्लेवर येतो. आता हे सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. kharvas अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतो. तुम्ही दहा पंधरा दिवस या वड्या फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता, त्यांना काहीही होत नाही. आजकाल बाजारामध्ये खरवसचं वेगवेगळ्या फ्लेवरचं प्रीमिक्स मिळतं, कोरडी पावडर असते ती आणि आपण घरी आणून बनवतो त्या वड्या, पण त्यांना तितकी ओरिजिनल चव येत नाही. हेच ओरिजिनल kharvas खूप सुंदर लागतं, खूप छान लागतं. त्यासाठी आता बघा मी ते काय केलं, एक मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यावर अगदी काटोकाट बसेल असं एक ताट घेतलेलं आहे. त्याची वाफ बाहेर जाऊ नये असं ताट घ्यायचं आहे, कढईवर प्रॉपरली बसेल असं ताट घ्यायचं आहे आणि त्याला कुठेही खाली तूप तेल वगैरे लावायची काहीही गरज नाही. डायरेक्ट त्याच्यामध्ये आपण साखर विरघळून घेतलेलं संपूर्ण दूध टाकून द्यायचं. आता तुम्ही ताट भरून जरी दूध टाकलं तरी काहीही हरकत नाही, ह्या वड्या फुलून वरती येत नाहीत, त्यामुळे पूर्ण ताट भरून तुम्ही टाकू शकता. तुम्ही बघू शकता मी अगदी ताट काटोकाट भरून घेतलेलं आहे.
हे दूध घरी आणल्यानंतर एक काळजी मात्र घ्यायची, दूध संपूर्णपणे गाळून घ्यायचं. बऱ्याचदा काय होतं, यामध्ये थोडासा कचरा येऊ शकतो किंवा गाईचं म्हशीचं दूध काढताना बरेचसे पार्टिकल्स आलेले असतात, त्यामुळे दूध संपूर्ण गाळून घ्यायचं आहे. आता मी हे ताट संपूर्णपणे झाकल्या जाईल अशी एक परात घेतलेली आणि ती पालती मी त्यावर झाकून दिलेली. दहा पंधरा मिनिटांसाठी अजिबात पाहायचं नाही, दहा मिनिटातच या वड्या तयार होतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर तयार झाल्यात, सेट झाल्यात. दहा ते पंधरा मिनिटांसाठी यांना छान असं वाफवून घ्यायचं आहे, परत उघडून पाहायची नाही. आता बघ तुम्ही बघू शकता मी यामध्ये चाकू टाकते आणि तो एकदम क्लीन बाहेर निघतोय, म्हणजे आपल्या वड्या तयार आहेत. आता हे संपूर्णपणे थंड होऊ द्या आणि मग कट करून घ्या. आता छान आपलं kharvas तयार झालेलं आहे, थंड झालेलं आहे. आता मी ह्याच्या वड्या पाडून घेते. आमच्या घरामध्ये सगळ्यांना मनापासून हा पदार्थ खूप आवडतो, आम्ही नेहमी बनवतो. तुम्हाला सुद्धा जर कच्चं दूध, खरवसचं दूध मिळालं तर एकदा ह्या पद्धतीने वड्या नक्की बनवून बघा. लहान मुलांना देताना एक काळजी घ्यायची, दोन वर्षापेक्षा जर लहान मुलं असेल तर ह्या वड्या खूप कमी प्रमाणात खायला द्यायच्या, कारण हे दूध पचायला फार जड असतं, लहान मुलांना ते सहन होत नाही, त्यामुळे खूप कमी प्रमाणात त्यांना खायला द्यायच्या. बघा खूप इझिली वड्या कट होतात, अजिबात काही त्याला क्रॅक्स वगैरे येत नाहीत, खूप छान सेट होतात या वड्या. बघा अगदी पटकन ताटावरनं मोकळ्या होत आहेत, अजिबात चिटकत वगैरे नाही आहेत. तर मी तुम्हाला इथे एक वडी काढून दाखवते. हे बघा किती छान सेट झाली आहे. दहा ते बारा मिनटंच मी फक्त गॅसवर ठेवलं होतं आणि आपलं खरवसच्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. चला आपलं झटपट आणि घरच्या घरी खूप सुंदर पौष्टिक असं kharvas तयार झालेलं आहे. ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा, कशी होते हे मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि मंडळी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हा सर्वांसाठी घेऊन येत राहील. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.